नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदा परिक्रमाचा आज आमचा बहात्तरावा दिवस. सगळे परिक्रमावासी बघा आता सकाळची आरती करत आहेत. नर्मदा मैयाची आरती, नर्मदा मैयाची आरती सगळे ग्रुप वाईज करत आहेत. बघा नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. बाकीचे आरती करतायत. आमची आरती करून आम्ही बसलो आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. बघा सगळेजण आरती करतायत. आता आरत्या झाल्यात.
साडेसहा वाजलेत, आता निघत.
आता ते सगळेजण आता आपल्या आपल्या बॅगा घेऊन आता पुढच्या रस्त्याला लागत आहेत. बाकीचे मग परिक्रमावासी आरती करत आहेत. तिकडं भजन चालू आहे. नर्मदे हर. बघा इकडं भजन चालू आहे. काही महिला नर्मदा मैयाचं भजन करत आहेत.
चलो.
नर्मदे हर.
संक्रांतीची पोथी वाचली आणि हे करताय.
आता आम्ही लागलो मैयाच्या किनाऱ्याला. बघा सगळे परिक्रमावासी आपल्या आपल्या बॅगा घेऊन आता रस्त्याला लागलेत. बघा बघा रस्त्याला लागले. नर्मदा मैयाचे दर्शन बघा घ्या. नर्मदे हर, नर्मदा मैया की जय. तुम्ही पण नर्मदा मैयाचे दर्शन घ्या. नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला आम्ही चालत आहोत आता. किती स्थान पाणी आहे बघा, नर्मदा मैयाचं वाहती धार आहे. नर्मदे हर. मागून परिक्रमावासी येत आहेत बघा. हे बघा पुढचा रस्ता कसा दिसतोय बघा. नर्मदा मैयाचे पाणी. नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. हे बघा बाकीचे परिक्रमावासी पुढे चालतायत. मी पण त्यांच्या मागे चालतो आहे. नर्मदे हर. आजूबाजूला शेती आहे. नर्मदे हर. हे बघा मागच्या साईडला पण परिक्रमावासी चालत आहेत. बघा किती पाणी आहे नर्मदा मैयाचे.
इथल्या इथं शिवावं लागेल तेव्हा ते घालता येतं, नाही तर
तर नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला चालून आल्यानंतर इथं थोडं बसलो आहोत आम्ही.
शिवता येतील चालू घालायला.
नर्मदे हर.
किती येते महत्वाचं आहे आता. एवढ्या टायमात धुतले गेले असते, शिवले गेले असते. चिखल फार लागला आहे त्यांना, ते लवकर काढले असते का बरं झालं असतं.
शेतात आल्यावर आमचे पाय सगळे भिजलेले आहेत, आता ते धुवून घेत आहेत नर्मदा परिक्रमावासी.
हो, यांचा खरं तुमचा सकरात कस कुठं आहे सकरात करायची?
नर्मदे हर.
हे काय आता संक्रांतच चालू आहे.
सकरात उद्याची, आजची थोडी आहे.
मेहंदी काढून घेतली. मेहंदी काढली आम्ही.
<laughs>
मग यानं मेहंदी लावून दिली आज.
बघा आता पगदंडी मार्ग लागला आहे. जंगलातनं चालत आहो. आजूबाजूला शेती आहे, मध्ये खूप झाडी आहेत. बघा परिक्रमावासी पुढे चालत आहेत, मी त्यांच्या मागून चालत आहो. नर्मदे हर. नर्मदा मैयाचा जय जयकार करत सगळे परिक्रमावासी नामस्मरण करत रस्त्याने चालत आहेत. नर्मदे हर. मागून पण परिक्रमावासी येत आहेत. एका साईडला झाडी आहेत, एका साईडला शेती आहे. बघा मागच्या साईडला पण परिक्रमावासी येत आहेत. बघा नर्मदे हर. बघा कसं चालावं लागतं नर्मदा परिक्रमा करत असताना. आम्हाला अनुभव येतोय, तुम्ही पण बघा परिक्रमा कशी करावी लागते. नर्मदे हर. आता आम्ही दुपारी मुक्कामाला इथे भंडारा आहे, तिथं आम्हाला आता महाप्रसादी मिळणार आहे.
बोललो आपण त्याच्याशी, तो माणूस उठत नाही. आता काय करणार? हात धरून उठायचा का?
सगळे परिक्रमावासी आता बसलेले आहेत, कोणी आराम करत आहेत.
हात धरून उठायचा का?
बघा बाबाजी आराम करत आहेत, तिकडे कोणी तयारी करत आहेत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. या दुपारच्या महाप्रसादीसाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत.
इथे भोजनाचा भंडारा आहे, तिथे जेवण करायचे आहे.
नर्मदे हर. दुपारचा महाप्रसादी करून आता आम्ही संध्याकाळच्या मुक्कामासाठी या आश्रमात आलो आहोत. बघा आश्रमाचा पूर खूप मोठा आहे. इथं मंदिराचे कार्य काम चालू आहे. तुम्हाला पूर्ण मंदिराचे काम कसे चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. कोरीव काम चालू आहे बघा मंदिराचं, पूर्ण दगडांमध्ये. आम्ही पण बघतो, तुम्ही पण या व्हिडिओच्या माध्यमातून इथं या मंदिराचं काम चालू आहे ते बघा. नर्मदे हर. रामकृष्ण हर. बघा किती नक्षी काढलेली आहे मंदिरामध्ये, कुठं पेंटिंग चालू आहे, कुठं बांधकाम चालू आहे. बघा जुनं मंदिर आहे, त्याला नवीन करायचं काम चालू आहे. नर्मदे हर.
नीचे आहे, खाली आहे, खाली.
नर्मदे. काय म्हणते? काय मूर्ती आहे, पाहिली का?
जय जय श्री सीताराम. नर्मदे
नर्मदे. चला आता तिकडे महादेवाचं बजरंग बली, नंदिकेश्वर महाराज की जय. जय भोलेनाथ.